उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, अगदी ऋतू कोणताही असू द्या, अशी चटपटीत भेळ समोर आली की तोंडात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर हीच अगदी चटपटीत गाड्यावरती मिळते अशी आंबट गोड ओली भेळ आज आपण बनवणार आहोत. बाहेर जाऊन खाण्यापेक्षाही तुम्ही घरीच बनवून खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर मी इथे लाह्या घेतलेल्या आहेत, पिवळ्या कलरच्या मी इथे लाह्या घेतलेल्या आहेत. मार्केटमधून जेव्हा आपण लाह्या आणतो तेव्हा सफेद कलरच्या असतात आणि त्या लाह्या काही काही वेळेला थोड्याशा नरम असतात. ह्याच लाह्या जेव्हा आपण गाड्यावरती भेळ खायला जातो तेव्हा त्यांच्याकडे अगदी कुरकुरीत असतात, चवीलाही खूप छान लागतात आणि मस्त अशी त्यांची भेळ तयार होते. तर हीच अगदी कुरकुरीत आणि आंबट गोड आज आपण भेळ कशी बनवायची ते बघूया. अगदी गाड्यावरती मिळते अशी चटपटीत भेळ आपण बनवणार आहोत. तर ह्या लाह्या मी घेतलेल्या आहेत त्या थोड्याशा नरम आहेत, तर आपण ह्या अगदी कुरकुरीत आणि टेस्टी बनवूया. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. आता त्या तेलामध्ये अगदी कमी तिखटवाले मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. हे तुम्ही अगदी भडंग म्हणूनही लहान मुलांना देऊ शकता. खूप दिवस राहतं, अगदी करून ठेवलं तरी खूप दिवस ह्या लाह्या खूप छान अशा कुरकुरीत राहतात. तर ह्याच्यामध्ये मी इथं कढीपत्त्याची अगदी नऊ ते दहा पानं घालून घेतलेली आहेत आणि हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर इथे आपल्याला टाकायचे आहे एक चमचा भरून हळद घालायची आहे. डेली वापरात आपण जशी हळद घालतो त्याच्यापेक्षा थोडीशी इथं जास्त घालायची. लाह्या पूर्णपणे येल्लो झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी आपल्याला हळदीचं प्रमाण इथं जास्त घालायचं आहे. हळद अगदी एक ते दोन सेकंद थोडा थोड्याशा वेळ झाला की अगदी त्याच्यामध्ये लाह्या टाकून घ्यायच्या. जास्त वेळ हळद तेलामध्ये ठेवायची नाही, कारण मग तेलामध्ये हळद जास्त वेळ तुम्ही ठेवली तर काळी पडेल. तर इथे लाह्या टाकून घेतल्यानंतर ते पाच ते सहा मिनिटं अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेणार आहोत. गॅसचा फ्लेम हा अगदी लो टू मीडियम गॅसवरती ह्या पूर्णपणे लाह्या तुम्हाला हलवून घ्यायचे आहेत. जास्त गॅसचा फ्लेम हा वाढवला तर लाह्या करपतात आणि चवीलाही खूप छान लागत नाही.
अगदी पाच ते सहा मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती ह्या पूर्णपणे लाह्या मी हलवून घेतलेल्या आहेत. एकसारख्या हलवत तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही चेंज झालेला आहे आणि ह्या लाह्या अगदी आपल्या कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. गरम असतं त्यावेळेला कुरकुरीपणा येत नाही त्यांच्यामध्ये. जसं जसं तुम्ही ह्या लाह्या थंड होत जातात तशा तशा अगदी कुरकुरीत आणि एकदम टेस्टी लागतात. तर ह्या लाह्या अगदी तुम्ही स्टोअरही करून ठेवू शकता. लहान मुलांना अगदी टाइमपास म्हणून हलक्या फुलक्या भुकेला जरी तुम्ही ह्या दिल्यात तरी अगदी चवीने खातील. तर आप-, आपल्याला जेवढी भेळ बनवायची आहे तेवढ्या मी लाह्या इथे घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या उरलेल्या लाह्या आहेत त्या व्यवस्थित अगदी हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायच्या. तर मी इथं लाह्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे चिवडा. चिवडा हा मी एकदम बारीक शेवचा वापरलेला आहे. तुम्ही कोणताही चिवडा घेऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये जी शेव असते ती अगदी बारीक असावी. तर हे त्याच्यानंतर घेतलेले आहे घेतलेले आहे आपण इथे आणि ह्या पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत.
शेवपुरी घेतली.
ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अतिशय पौष्टिक आणि मस्त अशा कुरकुरीत राहतात. तर ह्या पुऱ्या आहेत त्या आपण इथे दोन ते तीन वापरणार आहोत. तर ह्या पुऱ्यांऐवजी तुमच्याकडे जर पुऱ्या नसतील तर इथे तुम्ही अगदी मक्याचा जो चिवडा येतो तो इथे तुम्ही घातला तरी चालेल, मस्त असा टेस्टी लागतो त्या तो पण. तर हे व्यवस्थित असं बारीक करून झाल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा एक मीडियम साईजचा मी कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा घातल्यानंतर इथे मी घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो पण मीडियम साईजचा मी घेतलेला आहे, अगदी पिकलेलं टोमॅटो आपल्याला वापरायचं आहे, ते पण अगदी बारीक कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे मी थोडेसे अगदी तव्यावरती फ्राय करून घेतले आणि त्याच्यामध्ये हलकंसं तेल घातलेलं आहे.
त्याच्यानंतर घेतलेला आहे मी Chaat मसाला एक चमचाभर वापरलेला आहे. इथे तुम्ही Chaat मसाला तुमच्याकडे नसेल तर आमचूर पावडर पण तुम्ही इथे वापरू शकता किंवा लिंबाचा रस तुम्ही इथे घातला तरी अतिशय टेस्टी भेळ होते. त्याच्यानंतर कलरसाठी मी इथं एक चमचाभर कश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण हिनी खूप छान असा कलर येतो आणि मस्त अशी कलरफुल आपली छान अशी भेळ तयार होते. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी मीठ. मीठ घालताना तुम्ही व्यवस्थित घाला, कारण आपण जे Chaat मसाला घेतलेला आहे त्याच्यामध्ये पण मिठाचं प्रमाण अगदी बऱ्यापैकी असतं. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी पुदिन्याचं पाणी, सॉरी पुदिन्याची चटणी. पुदिन्याच्या चटणीमध्ये मध्ये जर तुम्ही मिरची जास्त प्रमाणामध्ये ॲड असेल तर तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. हे आपल्याला एक ते दोन चमचे घालायचे आहेत आणि हे व्यवस्थित घातल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली कलरफुल भेळ दिसत आहे. <clears throat> त्याच्यानंतर मी इथे घेतलेलं आहे चिंचगुळाची चटणी मी इथे घेतलेली आहे. तुम्हाला चिंचगुळाची चटणी जर बघायची असेल, त्याची रेसिपी बघायची असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. अगदी फ्रीजशिवाय ही महिनाभर अगदी बाहेर तुम्ही ठेवू शकता आणि मस्त अगदी ही चिंचगुळ्याची चटणी अगदी आंबट गोड तिखट अशी छान अशी लागते. तर हे व्यवस्थित अशी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही कमी जास्त करून घ्या. तर हे कलरफुल अगदी आपली भेळ दिसत आहे आणि मस्त अशी मार्केटमध्ये जशी गाड्यावरती भेटते अशीच आपली भेळ ही टेस्टी होणार आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी अर्ध्या लिंबाचा इथे रस पिळून घालणार आहे. लिंबानी खूप छान टेस्ट येते, अगदी जशी गाड्यावरती भेटते अशीच आंबट गोड अगदी टेस्टी आपली भेळ तयार होते. त्याच्यानंतर घेतलेलं आहे खूप प्रमाणामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर नसेल तर भेळ अतिशय सुकी सुकी होते, कारण कोथिंबीरशिवाय भेळ ही अपूर्णच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे सगळे मसाले आहेत ते अगदी लाह्यांमध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यासाठी भांडं हे कधी पण मोठं घ्यायचं, मो भांडं मोठं असलं की व्यवस्थितच हलवता येतं आणि हे पूर्णपणे हलवून घ्यायचं चमच्याने. अगदी मसाले आहेत ते पूर्णपणे लाह्यांमध्ये मिक्स झाले पाहिजेत. आणि ही भेळ जेव्हा आपण बनवतो तेव्हा पटकन खायला घ्यायची नाही, तर ह्या लाह्या आहेत त्या नरम पडत जातात. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी कलरफुल आपली भेळ तयार झालेली आहे. अगदी गाड्यावरती मिळते अशी चटपटीत आंबट गोड अशी भेळ आपली व्यवस्थित अशी मस्त झालेली आहे.
ह्या पद्धतीने
तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा ही भेळ आणि मस्तपैकी अशी तयार होते. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी बनवलेलं अतिशय हेल्दी असतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.